वाईट काळात लोक साथ का सोडून जातात? वेळ चांगली असली की लोक जवळ येतात आणि वेळ वाईट असली की लोक ओळखसुद्धा देत नाहीत. या पारंपरिक कचाट्यात जगणं आता सोडायला हवं, कारण पुन्हा पुन्हा तीच पुनरावृत्ती होत असते. एक आकर्षणाचा नियम आहे की तुमच्या भोवती जास्तीत जास्त सकारात्मकता असेल तर लोक तुमच्या अवतीभोवती असणारच आहेत. या उलट जर तुमच्या अवतीभोवती नकारात्मकता सर्वाधिक असेल आणि सारखीच असेल तर कशाला कोण थांबणार, कशाला कोणाला तुमच्याजवळ थांबायला आवडणार? मग लोक सोडून जातीलच ना. म्हणून चांगली वेळ आणि वाईट वेळ याचा लोकांच्या येण्या जाण्याशी काहीही संबंध नाही. वाईट काळातही तुम्ही समर्पकपणे सकारात्मक राहून विषय हाताळत असाल तर लोक तुम्हाला का सोडून जातील? पण विषय न हाताळताच हताश होऊन तुमचं अवलंबित्व समोरच्या प्रती वाढतच असेल तर तुमच्या सोबतीला कोण उभं राहणार? शिवाय प्रत्येकाला आपापली फॅमिली आणि पर्सनल कामेसुद्धा आहेतच ना, आणि आपल्यालासुद्धा. येणाऱ्यांना येऊ द्या, जाणाऱ्यांना जाऊ द्या. म्हणून पुन्हा असं बोलणं जाणीवपूर्वक टाळूया की चांगल्या काळात लोक गोड बोलतात आणि वाईट काळात लोक सोडून जातात. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल ना? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन हटके व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच. Thank you friends, thanks for watching.